Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रविवार मार्गशीर्ष पूर्णिमा आहे, त्याच दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे. त्यामुळे त्याचा मुहूर्त व पूजाविधी काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी मार्गशीर्ष पूर्णिमा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पूर्णिमा ह्या तिथीला अन्नपूर्णा जयंती साजरी करतात. धार्मिक मान्यता अनुसार माता पार्वती पृथ्वीवरती प्रकट झाली होती, म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात पूर्णिमा ह्या तिथीला अन्नपूर्णा जयंती साजरी करतात. या दिवशी अन्नपूर्णा माताची विविध विधिपूर्वक पूजा अर्चा करतात. या वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. असे म्हणतात की ह्या दिवशी मनोभावे पूजा केल्यास शुभ फळं मिळतात. आपले अन्न भांडार नेहमी भरलेले राहते. अन्नपूर्णा जयंती दोन हजार चोवीस तिथी व शुभमुहूर्त. अन्नपूर्णा जयंती तिथी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार. पौर्णिमा तिथी आरंभ चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटे. पौर्णिमा तिथी समाप्ती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटे. माता अन्नपूर्णा याची पूजाविधी. अन्नपूर्णा जयंती या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजाघर व स्वयंपाकघर साफ करून गंगाजल शिंपडावे. मग गॅसवरती म्हणजे गॅसच्या शेगडीवरती कुंकूने स्वस्तिक हे चिन्ह काढावे. त्यावरती हळद, कुंकू, अक्षता, फुलं ठेवून पूजा करावी. मग गॅसच्या जवळ चौरंग ठेवून त्यावरती वस्त्र घालावे. एका पितळी किंवा तांब्याच्या धातूची प्लेट किंवा वाटी घेऊन त्यावर मध्ये तांदूळ ठेवावे. त्यावरती माता अन्नपूर्णाची मूर्ती अभिषेक करून मग ठेवावी. मग हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहावे. शेजारी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी. हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहावे. दुधाची खीर नैवेद्य म्हणून ठेवावी. तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. पूजा झाल्यानंतर अन्नदान करावे. माता अन्नपूर्णा ह्याची कथा. पौराणिक मान्यता अनुसार एकदा पृथ्वीवरती अन्नाची कमी झाली आहे होती व लोक भुकेने मरत आहेत. त्रासाने लोक बेजार होऊन त्यांनी ब्रह्मा विष्णूंना प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मा विष्णूंनी शिवजींना झोपेमधून जागे केले व ह्या समस्यांमधून लोकांची सुटका करण्यास सांगितले. तेव्हा शिवजींनी स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. मग माता पार्वतीने माता अन्नपूर्णाचे रूप घेऊन पृथ्वीवरती प्रकट झाली. त्यानंतर शिवजींनी पृथ्वीवरती भिक्षुकचे रूप धारण करून माता अन्नपूर्णाकडे तांदळाची भिक्षा मागितली. त्यानंतर ते तांदूळ त्यांनी भुक्या लोकांमध्ये वाटले. तेव्हापासून पृथ्वीवर अन्न व पाण्याचे संकट नष्ट झाले.
ज्या दिवशी पार्वती माता पृथ्वीवरती प्रकट झाली तो दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा होता. तेव्हापासून माता अन्नपूर्णाचा अवतरण दिवस हा मानला जातो. माता अन्नपूर्णा मंत्र. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्रणाव वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्य भिक्षाम देही च पार्वती. टीप: जर आपल्या घरी अन्नपूर्णा माताची मूर्ती आणायची असेल तर मार्गशीर्ष पूर्णिमा हा दिवस चांगला आहे. त्या दिवसापासून पूजा करावी किंवा कोणत्यासुद्धा मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा माताची मूर्ती आणावी. मूर्ती देवघरामध्ये ठेवताना नेहमी प्लेट किंवा वाटीमध्ये तांदूळ ठेवून मगच ठेवावी. आठवड्यातून एकदा तांदूळ बदलावे व ते तांदूळ आपल्या रोजच्या तांदूळामध्ये मिक्स करून परत दुसरे तांदूळ ठेवावे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.